आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मुख्यमंत्री महोदय यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेअंतर्गत नागरिक संवाद आणि तक्रार निवारण उपक्रम राबवण्याचे निश्चित करण्यात आलेला आहे. त्याच्या अनुषंगाने दर बुधवारी दुपारी तीन ते पाच या वेळेमध्ये क्षेत्रीय कार्यालयामध्ये म्हणजे प्रभाग समिती दोन, सांगली, कुपवाड आणि मिरज या कार्यालयामध्ये उपायुक्तांच्या उपस्थितीमध्ये सर्व नागरिकांच्या तक्रारी ऐकण्यात आलेल्या आहेत. तसेच आज स्थायी समिती हॉलमध्ये सर्व एच ओ डीच्या उपस्थितीमध्ये आम्ही स्वतः उपस्थित राहून नागरिकांच्या तक्रारी ऐकलेल्या आहेत. याच्यामध्ये एकूण एक्केचाळीस तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये बारा महिला महिलांचा समावेश होता. सर्वसाधारण पाणीपुरवठा, अपुरा पाणीपुरवठा वेळेत होत नाही, रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत किंवा स्वच्छतेचे इश्यू आहेत, अशा स्वरूपाच्या तक्रारीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर होतं. या ठिकाणी सर्व विभागांचे विभाग प्रमुख उपस्थित होते. त्यांना समक्ष सूचना दिल्या आहेत. पुढील आठ दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये या तक्रारीचं निवारण केलं जाईल असं समक्ष लाभार्थ्यांना आम्ही अर्जदारांना सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने या उपक्रमाला अतिशय कमी कालावधीमध्ये आम्ही दोन दिवसापूर्वीच ही हे हा उपक्रम प्रसिद्ध करण्यात आला होता आणि त्याच्या अनुषंगाने चांगल्या प्रकारे लोकांना लोकांनी प्रतिसाद देऊन आज या उपक्रमाचा लाभ घेतलेला आहे. त्यांच्या तक्रारीचं निवारण हे लवकरात लवकर केलं जाईल असं प्रशासनाच्या वतीने त्यांना आश्वासन दिलं आहे आणि ह्या उपक्रमाचा चांगलाच रिझल्ट नागरिकांचं तक्रार निवारण करणे आणि लोकाभिमुख प्रशासन देणे यामध्ये होईल असं मला विश्वास आहे. धन्यवाद.